नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत बेडग येथे आणि बेडग येथे हॅम एच एम रस्त्याचं जे काम चालू आहे या रस्त्याला शासनानं तब्बल एकशे सोळा कोटीपर्यंतचा निधी मंजूर केलेला आहे आणि अतिशय भरीव असा निधी दिलेला आहे. कारण मिरजपासून हा रोड बेडग आरग असा पुढे जातो आणि या रोडवरती आता आपण बघतोय रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि या वेळेला या रस्त्यावरील एका शिडी वर्कचं काम चालू आहे आणि याच्यातनंच हा कॅनॉलचं पाणी चाललेलं आहे आणि त्या पाण्यामध्येच कॉन्क्रीट कॉन्क्रीट वतण्याचं काम चालू आहे. आणि आज आपल्याबरोबर आहेत बेडग येथील ग्रामपंचायत सदस्य माननीय कैलासदादा पाटील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे जागरूक सदस्य बेडगमध्ये आहेत हे सर्वात प्रथम एक विशेष बाब आहे. कारण ह्या शिडी वर्कचं काम चालू असताना त्याच्यामध्ये कॅनॉलचं पाणी चालू असताना त्याच्यामध्ये एम सी हे कॉन्क्रीट वतण्याचं काम आता चालू होतं. याच्यामध्ये कोणताही इंजिनियर नाही इथं या कामावरती, कोणी सुपरवायझर नाही आहेत आणि कोणी एक्सपर्ट व्यक्ती नाही, फक्त आणायचं आणि ते ओतायचं. आणि एकशे सोळा कोटीचं काम आहे हे. गुंजाटे नावाचे मातब्बर कंस्ट्रक्शन व्यावसायिक यांनी हे काम घेतलेलं आहे बेडगपर्यंतचं. एक मातब्बर कंस्ट्रक्शन व्यावसायिक जर रात्री नऊ नऊ वाजता कॉन्क्रीट टाकत असतील आणि तेही विदाऊट इंजिनियर, इथं कोणी सुपरवायझर नाहीत, इंजिनियर नाहीत, काही नाहीत, लेबर पण एक दोनच लेबर दिसत आहेत आता आपणाला इथं. आणि हे काम करण्या काम करण्याचं धाडस हे करतायत म्हणजे ह्यांना नेमकं काय करायचंय? दादा, मला तुम्हाला एक विचारायचंय की हे काम रात्री नऊ वाजता तुम्ही इथं करताय, कोणी इंजिनियर नाही, काय नाही, कॅनॉलचं पाणी चालू आहे, त्यातच कॉन्क्रीटीकरण वतण्याचं काम चालू आहे, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
हे अत्यंत बेजबाबदारपणाचं हे काम चालू आहे. आम्ही वारंवार संबंधित कॉन्ट्रॅक्टरला या कामाच्या संदर्भात इस्टिमेट मागितलं होतं. त्यानंतर ग्रामपंचायतच्या लेटर हेडवरती सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या सहीनं त्यांना पत्र दिलं की असं असं ग्रामपंचायतच्या मार्फत का असेना या कामाची इस्टिमेट मिळावं.
बरोबर
अत्यंत दुर्भाग्य आहे आपल्या ह्या देशाचं की अशा पद्धतीने जर निकृष्ट दर्जाचं काम होत असेल तर ह्याला कुठलं जागरूक म्हणून आपण सगळ्यांनी ह्या पद्धतीनं काम थांबवलं पाहिजे, काम बघितलं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं काम जेवढं करून घेता येईल तेवढं करून घेतलं पाहिजे. हा एकतीस किलोमीटरचा रस्ता आहे, या मिरज, बेडग, आरग, लिंगनूर, बेळंकी हा एकतीस किलोमीटरचा जो कॉरिडॉर आहे हा कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे.
बरोबर बरोबर
जवळजवळ एकशे सोळा ते एकशे अठरा कोटीचं काम आहे. ह्या कामात जर अशी बेफिकीरपणा असेल, आज आम्हाला इथं कळाल्यानंतर इथं आम्ही येऊन बघितलं तर अ, पाटबंधाऱ्याचं पाणी चालू आहे, त्याच्यावरती शिडी वर्क चालू आहे, त्या शिडी वर्कवरती कॉन्क्रीट टाकायला लागल्यात. म्हणजे हे किती बेजबाबदारपणाचं. त्यानंतरही त्याच्यापेक्षा
बरं दादा, याच्यामध्ये कोणी इंजिनियर पण नाही तिथं किंवा कोणी जबाबदार सुपरवायझर किंवा कोणीच नाही आहे.
आम्ही या मामासनी विचारलं, हे मामा त्या अ, ट्रकचं ड्रायव्हिंग करतात, त्यांनी म्हणतात की मी टेम्पररी म्हणून आलोय.
हा बर,
हा मुकादम आहे, इकडे इकडे पुढं,
बरोबर आहे. बरं, यांच्याकडे करा कॅमेरा.
हा हा मुकादम आहे. त्याला विचारलं तर तो म्हणतोय की इथं कुठलाही साईड इंजिनियर नाही, फोर्शर नाही. असं जर जबाबदार माणसं जर नसताना जर ही कॉन्क्रीट होत असेल तर त्या कॉन्क्रीटची मर्यादा काय ठेवायची, त्या कॉन्क्रीटचा दर्जा कशा पद्धतीनं आहे हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
अगदी बरोबर,
मुळात म्हणजे कॉन्क्रीट टाकत असताना पहिला त्याची क्यूब काढली जाते, ती क्यूब पण इथं काढलेली दिसत नाही.
अगदी बरोबर. हा,
म्हणजे हे बेजबाबदारपणाचं सगळी कामं चालू आहेत.
पण गुंजाटे नावाचे जे मातब्बर कंस्ट्रक्शन व्यावसायिक आहेत बाबा गुंजाटे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची कामं सुद्धा केलेली आहेत. मात्र या कामावरती जे हॅमचं हे काम मंजूर आहे याच्यावरती यांनी बेजबाबदारपणा दाखवलेला आहे.
अजिबात बरोबरच आहे.
आणि कोणताही इंजिनियर नाही, सुपरवायझर नाही, कोणी प्रशासकीय अधिकारी नाही, रात्रीचं काम कॉन्क्रीट करून वाटायचं चाललेलं आहे.
आता जवळजवळ नऊ वाजलेले आहेत रात्रीचं, आणि ह्या वेळेला जर ही कॉन्क्रीट वतत असतील तर ते किती दर्जेदार कॉन्क्रीट असेल याची आता सगळ्यांनी कल्पना केलेली बरी.
म्हणजे कोणत्याही प्रकारचं एस्टिमेट दिलं गेलेलं नाही आजपर्यंत, ह्या कामाचं इथं दाखवलं गेलेलं नाही. मात्र काम मात्र प्रगतीपथावर चालू आहे. काम करण्यासाठी दुमत नाही. आठ तास करा, बारा तास करा, चोवीस तास काम करा, दुमत नाही. मात्र कोणीतरी जबाबदार व्यक्ती पाहिजे, कोणीतरी इथे इंजिनियर पाहिजे, सुपरवायझर पाहिजेत. मात्र हे इंजिनियर सुपरवायझर नसताना ह्या सीडी वर्कचं जे काम आहे आणि त्याच्यातच पाटबंधाऱ्याचं पाणी चालू आहे. आणखीन थोडा पाण्याचा जर फ्लो वाढला तर हे कॉन्क्रिटीकरण सुद्धा धुवून जाऊ शकतं आणि उद्या सकाळी ते मातीत मुजवलंही जाऊ शकतं. इतका म्हणजे बेजबाबदारपणा या कॉन्क् म्हणजे व्यावसायिकांनी दाखवलेला आहे. ही फार दुर्भाग्याची गोष्ट आहे. मात्र
या काम होत असताना आणखीन एक सांगायचे विषय, हे काम होत असताना आम्ही बघितलं तर याला कुठलीही सिक्युरिटी त्यांनी निर्माण केलेली नाही किंवा प्लॅन केलेलं नाही.
प्लॅन केलेले नाही.
एखादं हे कॉन्क्रीटच्या मशीनला जर एखादं वाहन येऊन धडकलं तर एखाद्याच्या जीवाशी खेळ करण्यासारखा हा प्रकार आहे.
अगदी बरोबर प्रकार आहे, प्रकार आहे म्हणजे अतिशय बेजबाबदारपणानं. पण दादा, याच्या अगोदर तुम्ही काही कामं थांबवण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता की चुकीच्या पद्धतीने व्हायला लागलेली आहे?
बरोबरच आहे.
हा
आम्ही मागच्या वेळेला पण त्याचे व्हिडिओ काढून ठेवलेले आहेत की जे खाली बेड कॉन्क्रीट टाकलं जातंय तर ते त्यावेळेला त्यांचे कोणतरी इंजिनियर होते, ते म्हटले की आम्ही सव्वाशे एम म्हणजे एकशे पंचवीस एम एमनं ते कॉन्क्रीट झालेलं आहे.
हा
आम्ही त्यावेळेचे फोटोग्राफ्स घेतलेले आहेत, त्यावेळेचे सगळे व्हिडिओ शूटिंग केलेले आहेत. ते कॉन्क्रीट फक्त नव्वद ते पंच्याण्णव एम एमनं कॉन्क्रीट पडलेलं आहे.
अगदी
म्हणजे यात सुद्धा बेजबाबदारपणा आहे किंवा काय म्हणतात ते त्यांना त्या कॉन्ट्रॅक्टरला नेलाच नाही.
अगदी अगदी बरोबर आहे. म्हणजे कोणत्याही पद्धतीचं मोजमाप न करता एस्टिमेट तर नाहीच म्हणतायत हे कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे स्थानिक लेवलचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांना ते म्हणतायत की आमच्याकडे अजून एस्टिमेट आलेलं नाही किंवा अजून आमच्याकडे डायग्राम आलेलं नाही. मग कोणत्या बेसवरती हे काम चाललेलं आहे आणि तेही इतकं बेजबाबदार, ही फार दुर्भाग्याची गोष्ट आहे.